बराच मोठा साहित्य संसार असणारे दळवी कुटुंबवत्सल आणि गर्दीपासून दूर राहणारे होते. पण माणसाचं जगणं, त्याच्या मनातील भावविश्वातील आंदोलनं यांचे तीक्ष्ण दृष्टीने निरीक्षण आणि मनातल्या मनात त्यावर चिंतन मात्र चालू असे. त्यांनी शब्दबद्ध केलेल्या कोकणातील वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिरेखा, त्यांचे आगळेवेगळे स्वभाव यांचं विनोदाची फोडणी दिलेल्या भाषेत केलेलं चित्रण सारे प्रवासी घडीचे या पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. हे पुस्तक अतिशय लोकप्रिय ठरलं. जातिवंत स्नेहाळ रसिकता हा दळवींच्या व्यक्तिमत्वाचा सतेज गाभा होता. आपल्याशी जोडल्या गेलेल्या व्यक्तींवर जीव लावणाऱ्या, चांगल्या कामासाठी चटकन पैसे खर्च करणाऱ्या अशा उमद्या व्यक्तिमत्वाच्या दळवींनी स्वतःकडे चालून आलेलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद नाकारलं होतं. मात्र नंतरच्या काळात आपले स्नेही मधुमंगेश कर्णिक यांनी जेव्हा अर्ज भरायचं ठरवलं तेव्हा तो अर्ज नीट भरणं, तो योग्य ठिकाणी योग्य वेळी पोचतो आहे की नाही या साऱ्यावरती ते नजर ठेवून होते. यथावकाश कर्णिक निवडूनही आले. दळवींच्या या जिव्हाळ्या स्वभावाचं दर्शन ज्यामधून घडतं तो परम मित्र हा त्यांचा व्यक्तिचित्र संग्रह मला विशेष आवडतो. आपल्या सुहृदांचं अत्यंत मोजक्या शब्दात संक्षिप्त पण नेमकं शब्दचित्र त्यांनी यात रेखाटले. ओघवत्या शैलीतले त्यांचे हे लेख वाचकांसमोर त्या त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व उलगडत जातात. दळवी ना लिहिताना स्वतः काही निष्कर्ष काढतात ना वाचकाला कोणत्याही निष्कर्षाप्रत पोहोचवतात. आहे हे असं आहे हे सरळ सोप्या भाषेत मांडणं हा मला या व्यक्तिचित्रांचा महत्त्वाचा विशेष वाटतो. आपले मित्र जी. ए. कुलकर्णी यांचं दळवींनी रेखाटलेलं व्यक्तिचित्र आता आपण पाहूया. जी. ए. कुलकर्णी. जी. एन बद्दल लिहिणं कठीण आहे. आपण लोक साधारणतः असे असतो की आपल्या मनात एखाद्याबद्दल जी प्रतिमा असते ती अधिक चांगली दिसावी असं आपणाला वाटत असतं. मग ती अधिक चांगली करण्याच्या प्रयत्नात खोटी झाली तरी आपणाला चालते. आणि त्यात ही प्रतिमा जर जीएनची असेल तर? त्यांनी लेखनात आणि वाचनात जेवढं आयुष्य वेचलं तेवढंच ते आपली प्रतिमा उभी करण्यात वेचलं. प्रत्येक माणूस कमी अधिक प्रमाणात आपली प्रतिमा तयार करत असतोच, लेखक, वक्ते, राजकारणी वगैरे सर्वच. पण जीएन सारखा आपली प्रतिमा निर्माण करणाराच नव्हे तर आपणच निर्माण केलेल्या प्रतिमेशी खेळणारा आणि ते खेळणंही अनेक वेळा कसं जुळवावं हे न समजल्यामुळे गोंधळून जाणारा, काही वेळा खोटेपणा करणारा असा दुसरा कोणीही माणूस माझ्या ओळखीचा नाही. फक्त एकमेव जीए.
जीएंशी माझी जवळपास 35 वर्षांची मैत्री. ती प्रथम कशी झाली ते आता मला आठवत नाही. प्रारंभीची त्यांची पत्र मी जपून ठेवली होती, पण आता ती गहाळ झाली आहेत. 60-62 सालापासून आलेली सुमारे 125 पत्र माझ्याकडे आहेत. ती आता वाचताना 30-35 वर्षांचा काळ समोर उभा राहिला. त्यांचं 1984 मध्ये मला आलेलं पत्र शेवटलं. त्यानंतर मीच त्यांना पत्र लिहिलं नाही, म्हणून मग त्यांचंही उत्तर आलं नाही. अर्थात त्याला तसं काही कारण नव्हतं. त्यानंतर काही दिवसांनी मला कळलं की जीए पुण्याला येऊन राहिले आहेत. त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. अर्थात त्यांची प्रकृती बिघडलेली आहे यात मला नवीन काही नव्हतं. त्यांच्या पूर्वीच्या पत्रातही त्यांनी आपल्या प्रकृतीच्या कटकटीविषयी लिहिलं होतं. पण मला असंही थोड्याशा गुप्त आवाजात सांगण्यात आलं की जीए पुण्यात पुणेकरांना चुकवत काहीसे भूमिगत असल्यासारखे राहतात. आपल्याला कोणी भेटावं असं त्यांना वाटत नाही. <laughs> हाही जीएंचा आपल्या प्रतिमा निर्मितीचा किंवा प्रतिमेशी खेळण्याचा एक प्रकार होता, हे मी माझ्या 35 वर्षांच्या अनुभवातून ओळखून होतो. मी पुण्यात जाऊन त्यांना भेटलो असतो तर त्यांना आनंद झाला असता हेही मी जाणून होतो. पण मी पुण्याला अनेक वेळा जाऊनही त्यांना भेटलो नाही, कारण माझाही अहंकार काहीसा दुखावला गेला होता. जीएंना मी प्रत्यक्ष भेटीत एकदा म्हटलं होतं, जीए, तुम्ही जर उत्तम लेखक झाला नसता तर उत्तम बुवा झाला असता. फार तर तुम्ही बुवाबाजी केली नसती, पण उत्तम बुवागिरी केलीच असती. त्यावर जीए दोन्ही खांदे घुसळून खदाखदा हसले होते. मी हे त्यावेळी गमतीनं म्हटलं होतं, पण मला तसं अगदी मनापासून वाटत होतं. पत्रव्यवहारात जीएंची आणि माझी फार सलगी होती. अनेक वेळा जीए ज्याला अनप्रिंटेबल म्हणत अशा भाषेत आम्ही लिहित होतो. एवढी सलगी कशी निर्माण झाली ते मला कधी कळलंच नाही. मी त्यांना झोडत असे ते त्यांची स्वतःची एक वेगळी तरकटी प्रतिमा निर्माण करण्याच्या खटाटोपाबद्दल. तो त्यांचा खोटेपणा आहे असं मला वाटत होतं. काही औषधांमध्ये रंग वास घालवण्यासाठी परमिसिबल प्रमाण असतं पहा. मला वाटतं खोटेपणात सुद्धा ते तसंच असतं. जीए या परमिसिबल प्रमाणाच्या पलीकडे जात असत म्हणून त्यांची मी रेवडी उडवत असे. पण गंमत म्हणजे जीएंना त्याचा राग येत नसे. उलट मी बरेच दिवस पत्र लिहिलं नाही की काय टिंबटिंबमध्ये मस्ती आलीये काय, की जीए मेला असा समज झालाय, पत्र का नाही, असं पहिलं वाक्य ते आपल्या पत्रात लिहत. अर्थात ते कधी फुल्या मारत नसत बरं का.
जीएंचं काहीतरी चमत्कारिक मिश्रण होतं. एका बाजूला प्रसिद्धीबद्दल तुच्छता दाखवायची आणि दुसऱ्या बाजूला प्रसिद्धीचं आकर्षण ठेवायचं. सत्यकथेचं रौप्य महोत्सवी वर्ष चालू असताना त्या वर्षी सत्यकथेत प्रसिद्ध झालेल्या 2-3 उत्कृष्ट कथांसाठी संपादकांनी पारितोषिकं ठेवली होती. त्या वर्षी जीएंची कांकणे ही अतिशय सुंदर कथा सत्यकथेत प्रसिद्ध झाली होती. तिलाच पहिलं बक्षीस निश्चित मिळालं असतं. पण नवीनांचा विचार करा, माझी कथा विचारात घेऊ नका असं त्यांनी आगाऊच कळवून ठेवलं होतं. पुढे पुढे त्यांनी सत्यकथेमध्ये कथा लिहिणंही बंद केलं. नवीन नवीन लेखक पुढे आणणं हे सत्यकथेचं कार्य आहे आणि ते अधिक महत्वाचं असल्यामुळे आपण तिथं जागा न अडवता ती नवीन लेखकाला द्यावी ह्या विचाराने. आपला असा समंजसपणा किती दूर मिळेल. पण हे लिहिताना सुद्धा ते गाडगीळ गोखले यांच्यावर टोला मारायला विसरले नाहीत. पण एवढा विचार करणारे जीए आपला एखादा उल्लेख आला नाही तर मात्र विद्ध होतात. दिवाळी अंक प्रसिद्ध झाले की वर्तमानपत्रात प्रत्येक अंकामध्ये यावर्षी काय काय आलंय याची यादी प्रसिद्ध होते. एका वर्षी लोकसत्तेमध्ये सुगंध या दिवाळी अंकाची यादी प्रसिद्ध झाली, पण लेखकांमध्ये जीएंचं नाव प्रसिद्ध झालं नाही. ही गोष्ट त्यांना लागली. एका पत्रात त्यांनी मग त्याचा मुद्दाम उल्लेख केला. आपल्यावर कोणी काहीही मत देवो, मला त्याची पर्वा नाही असं ते वारंवार म्हणत, पत्रातून सुद्धा लिहित. पण मी त्यांच्या रूपक कथांवर प्रतिकूल मत दिलं तर ते फणा काढून चिडले. मला निर्बुद्ध लेखून त्यांनी ठोकून काढलं. अर्थात जीएंनी चिडून खूप वेळा पत्र लिहिली तरी त्यामुळे माझा कधी गैरसमज झाला नाही. मीही त्यांना तशीच पत्र लिहिली. त्यांना तिखट पत्रच अधिक आवडत. काही वर्षांपूर्वी दुष्काळाच्या निमित्ताने सरकारने साहित्य पुरस्कार स्थगित केले होते, म्हणून 2 वर्षे ललितने पुरस्कार दिले. त्यात पहिल्या वर्षी जीएंच्या एका कथासंग्रहाला पुरस्कार मिळाला. मग ललितमध्ये छापण्यासाठी त्यांचा फोटो आणि त्यांची माहिती हवी होती. मी कधीही कोणाला फोटो काढू देत नाही, कधीही कोणाला वैयक्तिक माहिती देत नाही, अशा त्यांनी गर्जना केल्या आणि नकार दिला. मला ती अतिरेकी आढ्यता वाटली. वि. स. खांडेकरांच्या हस्ते पुरस्कार वितरण होतं. पुरस्कार घेण्यासाठी मी कधीच जात नाही अशीही त्यांनी वल्गना केली. मी गप्प राहिलो. पुढे सरकारी पारितोषिकासाठी मात्र त्यांनी अर्ज केला. एवढंच नव्हे तर सोबत आपल्या फोटोच्या 2 प्रतीही पाठवल्या. साहित्य अकादमीचं पारितोषिक घेण्यासाठी काळा गळेबंदी कोट घालून ते दिल्लीला गेले. तेव्हा मग मी त्याचा सूड घेतला. त्यांची भोंदू म्हणून संभावना केली.
पण प्रत्येक वेळी त्यांनी आपल्या बहिणींची ढाल पुढं केली. बहिणींचा आग्रह होता म्हणून तसं करावं लागलं, असं त्यांनी गुळमुळीतपणे मला लिहिलं. जीएंची पत्र म्हणजे त्यांची आत्मचरित्रच, खरोखर वाचण्यासारखी. त्यांचा महाराष्ट्रात 100-150 लोकांशी तरी सततचा पत्रव्यवहार होता. आणि त्यातही गंमत अशी की प्रत्येकाचा जवळपास असा समज होता की त्यांनी एवढ्या इंटिमेटली फक्त मलाच लिहिलं. मी स्वतःबद्दल काही सांगणार नाही, काही लिहिणार नाही असं म्हणणारे जीए पत्रातून मात्र स्वतःबद्दल पुन्हा पुन्हा इतकं काही नको ते आणि नको तितकं सुद्धा लिहितात की त्याची गंमत वाटू लागते. ते आपल्या आवडीनिवडीबद्दल, त्यांच्याच शब्दात सांगायचं म्हणजे strong likes and stronger dislikes बद्दल तर पानोपाणी लिहित असत. त्यांना म्हणे चित्रकार व्हायचं होतं, अजूनही ते चांगल्या चित्रांची कॉपी करू शकत होते, कवी व्हायचं होतं, असे कितीतरी तपशील पत्रातून लिहिता लिहिता ते कुठल्या कुठे भरकटत जातात. एकूण त्यांची पत्र म्हणजे ऐस पैस गप्पाच. त्यांनी आपली प्रतिमा सांभाळण्यासाठी स्वतःभोवती जो एक कृत्रिम कडेकोट बंदोबस्त केला होता त्याची कसर किंवा भरपाई ते पत्रातून भरून काढत असत. त्यांची लांब लांब पत्र म्हणजे रंगलेल्या गप्पांच्या बैठकीच. जीएंच्या कथांवर जेव्हा अभ्यास होईल तेव्हा त्यांच्या भाषा शैलीचा अभ्यास करताना त्यांच्या पत्रांचा आवर्जून उपयोग करून घ्यायला हवा. त्यांच्या सर्व कथांची भाषा जवळपास एकसुरी, काहीशी कृत्रिम आणि अवजड अलंकारांनी ठासून भरलेली असते. जगभर भाषेवरचे बोजड अलंकार उतरवून ती साधी, सोपी तरीही अधिक अर्थवाही करण्याचे प्रयत्न चालू असतात. आणि जीएंची अलंकारिक भाषा आम्हाला आणि खुद्द त्यांनाही मोहित करते. जीएंच्या पत्रांचा अभ्यासकाने अभ्यास केला तर जीए कथांमध्ये जी भाषा वापरत होते ती कथानुभवाला आवश्यक होती म्हणून येत होती की त्यांची व्यक्तिगत जडलेली खोड म्हणून येत होती, यावर प्रकाश पडू शकेल. जीएंची सगळी पत्र अघळपघळ, विस्तृत आणि सर्व खऱ्या खोट्या अलंकारांनी भरलेली दिसतील. अनेकदा काहीही धड व्यक्त न करणारी शैली. पत्रात लेखनासाठी खुणावणाऱ्या अनुभवाचं सुद्धा ते वर्णन करतात ते जखमेच्या रूपाने. तुम्ही ही अशी भाषा का वापरता? या प्रश्नाला त्यांचं उत्तर, लचके तोडलेली जखम ताजी लसलसती दिसली पाहिजे, रक्तमांसाचा वास आला पाहिजे, एवढंच नव्हे तर जखमेतलं हाड सुद्धा दिसलं पाहिजे, असे ते या एकाच भाषेत परत परत सांगतात. कोणीतरी याचा अभ्यास केला पाहिजे.
अगदी अलीकडे आप्पा परचुरे मला परत परत म्हणाले होते, जीए तुमची आठवण काढतात, एकदा भेटून या. भेटायचं होतं, पण तीही इच्छा तशीच अपुरी राहिली.